मित्रांनो, झी मराठी या वाहिनीवरती दोन नव्या मालिका या प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचं समजलेलं आहे. या दोन मालिकेतून कोणकोणते कलाकार प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत याबद्दल समजलेलं आहे. यामध्येच एका मालिकेच्या माध्यमातून मराठीतली प्रसिद्ध अभिनेत्री Tejashree Pradhan ही पुनरागमन करणार आहे. तर दुसऱ्या मालिकेचे नाव काय आहे तसेच त्या मालिकेत कोणते कलाकार दिसणार आहेत याबद्दल आपण पाहूया. तर मित्रांनो, झी मराठी या वाहिनीवरती वीण दोघातली ही तुटेना ही एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेत Tejashree Pradhan ही मुख्य अभिनेत्रीच्या भूमिकेत दिसणार आहे, तर सुबोध भावे हा मुख्य अभिनेत्याच्या भूमिकेत आपल्याला दिसणार आहे. याचबरोबर दुसऱ्या मालिकेचे नाव जगद्धात्री अशी आहे. या मालिकेत आपल्याला मुख्य अभिनेत्रीच्या भूमिकेत शिवानी सोनार ही दिसणार आहे. परंतु या मालिकेत मुख्य अभिनेत्याच्या भूमिकेत कोणता अभिनेता दिसणार आहे याबद्दल अजून कळालं नाहीये. याचबरोबर या दोन्ही मालिका झी मराठी या वाहिनीवरती लागणार आहेत. एकंदरीतच झी मराठी या वाहिनीवरती वीण दोघातली ही तुटेना तर जगद्धात्री या दोन मालिका लवकरच सुरू होणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही या दोन्ही मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्सच्या द्वारे नक्कीच कळवा.